छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या जन्माने पूर्वी झालेल्या जुन्नर तालुक्यामध्ये आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा काही आपला मोर्चा नाही परंतु महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये ज्या आपल्या आदिवासींच्या विविध संघटना काम करतात त्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील सदस्य असतील काही संचालक असेल या सगळ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला यासाठी या तालुक्यामध्ये एक आपले आदिवासी समाजाची अवलाद या अवलादि कैलासवासी डॉक्टर गोविंद साहेब यांच्या नंतर ज्या आदिवासी समाजामध्ये शिक्षण घेतला असेल ते प्राध्यापक डॉक्टर संजय वामन साबळे या वामन साबळे चिरंजीवाने उच्च पदस्थ असा आणि उच्च शिक्षित असा तरुण अतिशय समाजाच्या प्रवाहामध्ये काम करतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करतोय आणि तालुक्या का का या तालुक्यामध्ये एक नवं नेतृत्व तयार होत आहे काय या भीतीपोटी खऱ्या अर्थानं कमी अशा प्रकारचा हा माणूस यांनी संजय साबळेवरती जो गुन्हा दाखल केला तो समस्त सर्व आदिवासी संघटना सर्व विविध गावचे पदाधिकारी यांच्या वतीनं या घटनेचा प्रथमता निषेध मी नोंदवतो नो देवराम लांडे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष विद्यमान सदस्य गेल्या अनेक वर्षापासून समाजाच्या नावाखाली वेगवेगळी पद बघून पुन्हा असेल जुन्नर असेल मुंबई असेल चाकण असेल वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी आपण किती प्रतिज्ञापत्रामध्ये गेल्या विधान गेल्या विधानसभेला दाखल केलेला आहे किती नोंदी टाकलेले आणि किती बाहेर आहेत जिल्हा परिषद मध्ये तुम्ही अध्यक्ष असताना काना कोपऱ्यामध्ये मारुती वाढ होता आपण काय चांगले उद्योग केलेला माहिती आहे वाणी साहेब एक एका बाहेर काढला तर देवराम लांडे भर चौकात फाशी घेईल पण तू माझ्या समाजाचा आहे जिल्हा परिषद आहे म्हणून काही गोष्टीचा आम्हाला भाव नाही करणार आम्ही वेळ ग्रॅज्युएट आहे आम्ही आता चौथी सतत गैरहजार सभा कमी नाहीये आणि म्हणून अशा नालायक प्रवृत्तीच्या माणसाला वेळी ठेचण्यासाठी आणि आदिवासीचं रक्त पिऊन ठेकण्यासारखा वागणारा माणूस त्याला धडाव शिकवण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपाचा निषेध व्यक्त करतोय मान गायर आव्हान आहे देवराम शेटलांडे खरोखर संजय संजय सामळेनी एक लाख रुपयाची जर मागणी केली असेल तर घे महादेवाच्या शंकराच्या पिंडीवरती हात ठेव आई जगदम्बेच्या हात ठेव खरोखर एक लाख रुपयाची मागणी केली होती का आणि वार पोलीस प्रशासन ज्या पतीनं आपण संजय संजय सामळ्यांवरती देवराम लांडे तक्रार दाखल करतोय काय पोलीस अधिकारी संजयला उचलतात काय महाशिवराच्या दिवशी आतमध्ये टाकतात काय योगायोगांना परमेश्वराची कृपा असेल वाडवाडलाची कृपा असेल त्या ठिकाणी न्याय देऊन त्यांनी संजयला न्याय दिला आमच्या सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि संजय लगेच बाहेर सुटला सत्याचा न्याय हा नक्की भेटतच असतो आणि म्हणून संजयला त्या ठिकाणी जामीन झाला पोलीस प्रशासनाला माझं जाहीर आहे देवराम लांडे बिलवोबाड गाडी सॅरन घेऊन फिरतोय सॅरन लावून लोगो लावून फिरतोय त्याची तक्रार या समोर बसलेल्या कार्यकर्त्यांनी दिली दिले काळ का दखल घेतली नाही आणि म्हणून माझी या निमित्तानं समस्त बांधवांच्या वतीनं विनंती आहे की मान्य पोलीस अधीक्षक असतील गृह विभागाचे मुख्यमंत्री असतील वया तालुक्यामध्ये आज उपमुख्यमंत्री शिंदे साहेब येतात यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की अशा नादान माणसाला अशा आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जी माणसं काम करतात त्यांना डॉमिनेट करण्याचं काम देवराव ना करीत असेल वार आपले पोलीस प्रशासन त्याच्या घरामध्ये जा कार्यक्रमाला जाता त्याच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी जाता एक गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस अनेक प्रकारचे गुन्हेगार गुन्हा असलेला माणूस आणि याला आपण पाठवळ देता आणि सर्वसामान्य माणसावरती गुन्हा दाखल करताय काय आपल्याला याची किंमत मोजावी लागेल उद्याच्या काळामध्ये नक्कीच आमच्या तक्रारीच योग्य प्रकारे जर निराकरण झालं नाही संजय वर्षा गुन्हा जर रद्द केला नाही तर उद्याच्या काळात पोलीस प्रशासन आणि आदिवासी समाज मात्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी जमलोय उद्याच्या काळामध्ये लाखोच्या हजाराचे मोर्चे या जुन्नर पोलीस स्टेशन वरती जर नाही आणलंय तर मग तुम्ही त्याचं मग आपचं नाव बदलून ठेवा इन क्लब जिंदाबाद नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन